मी प्रभावती बुधाजी गावडे, सडेगुडवळे गावच्या सरपंच आहे. सदर गट क्रमांक 624 व 644 या गटाविषयी आमची व ग्रामस्थांची तक्रार आहे. ती जमीन कोणीही कसत अथवा कुणाचीही वहिवाट नाही. ग्रामपंचायत ठराव मंजूर करताना त्यांनी माझ्या सहीचा नक्कल मारून स्वतः त्या व्यक्तीने माझी व ग्रामपंचायत यांची बदनामी केलेली असून त्याविरोधात मी व ग्रामपंचायत सदर व्यक्तीवर कठोरात कठोर शिक्षेसाठी यात समाविष्ट असणाऱ्या व्यक्तींना कायदेशीर व लोकशाही नुसार खोटी बनावट सही केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करणार आहे. आमचा जो हा गट नंबर आहे तो खुलावा करावा, खुला आणि
त्या सदर व्यक्तीवर योग्य ती कारवाई करावी.
सदर व्यक्तीवर योग्य ती कारवाई करावी, एवढीच माझी मागणी आहे.
मी भागोजी तुकाराम झेंडे, माजी ग्रामपंचायत सदस्य सडेगुडवळे, गट नंबर 624 आणि 644 मध्ये एकंदरीत बोगस प्रकरणं झालेली आहेत. गट नंबर 624 मध्ये ग्रामपंचायतीचे बोगस ठराव जोडून प्रकरण जिल्हाधिकाऱ्यांकडे देऊन ती मंजूर करून घेऊन विक्री केलेली आहे आणि त्या ठरावामध्ये विद्यमान सरपंचांची कोणतीही सही नाही आहे. आणि 2017 साली मी ग्रामपंचायतीचा सदस्य असताना जो ठराव पारित केला म्हणून दाखवा लागलेत, त्या ठरावावर स्वतः मी त्या मिटिंगलाही हजर नव्हतो आणि अशी कोणतीही ग्रामपंचायतीची सभा त्या काळी झालेली नाही आहे. आणि सूचक अनुमोदक म्हणून आमची दोघांची नावं इथं घातलेली आहेत, तेही मी स्वतः सांगतो की त्या ग्रामपंचायतीच्या मासिक सभेला मी हजर नव्हतो आणि ती सभा झालेली नाही. आणि आमच्याकडे एक असं होतं की जर एखादी व्यक्ती, एखादे शेतकरी खरोखरच कसंच असेल तर हे आमचे बामजी गावडे त्यावेळेला ग्रामपंचायतीचे सदस्य होते, आम्ही स्वतः स्थळ पाणी करून असे ठराव देत होतो जर योग्य व्यक्ती असेल तर. एकंदरीत आम्ही आता ग्रामपंचायतीमार्फत आणि ग्रामस्थांच्या मार्फत माननीय जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार अर्ज दिलेला आहे, तिथंही आम्हाला न्याय मिळत नाही आहे. बऱ्याच अंशी कागदोपत्री घोडे नाचवत आहेत, ते आम्हाला मान्य नाही आहे. एक जर असं नाही झालं तर ह्या तक्रार अर्जाला आमचा जर योग्य उत्तर नाही आलं तर आम्ही तीव्र आंदोलन ग्रामस्थांच्या मार्फत तिथं जिल्हाधिकाऱ्यांसमोर छेडणार आहोत आणि त्यालाही अनुसरून नाही झालं तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे अपील दाखल करणार आहोत ग्रामस्थांच्या वतीनं. आम्ही स्ववर्गणीतून आम्हाला कोणताही लाभ नसताना प्रत्येकी 1000 रुपये प्रमाणे वर्गणी गोळा करून हे आंदोलन आम्ही हाती घेतलेलं आहे. खरोखर अभिमानास्पद गोष्ट आहे आमच्या तरुण कार्यकर्त्यांची. स्ववर्गणीनं हे आंदोलन उभं केलेलं आहे, कोणताही फायदा नसताना. सामान्य शेतकऱ्याला न्याय मिळत नाही आहे आणि मात्र 150-150 कोटीचा घोटाळा होत आहे. आमच्या एका ग्रामपंचायतीच्या ठरावामध्ये असा उल्लेख जो प्रांतांनी जो ऑर्डर काढलेली आहे, आदेश काढलेला आहे, त्या आदेशामध्ये ह्याने आपल्या सर्कलने असं म्हटलं आहे की आम्ही स्वतः जाऊन स्थळ पाहणी केलेली आहे सरपंचाला घेऊन. सरपंच स्थळ पाहणीचा रिपोर्ट, स्वतः सरपंच त्या दिवशी हजर नव्हते, विद्यमान ग्रामपंचायतीचा एकही सदस्य त्या स्थळ पाहणीला हजर नसताना तो कोण तुम्ही, कसे तुम्ही शासकीय कामात अडथळे करता? हे शासकीय कामातला अडथळा झाला काय हो? न्याय मागतोय म्हणजे अडथळा झाला का? मग न्याय मागायचा कुणाकडे? लोकशाहीमध्ये राहिलं काय? हे आम्हाला मिळत नसेल तर तीव्र आंदोलन छेडून आम्ही ग्रामपंचायतीमार्फत आणि ग्रामस्थांच्या मतावर उपोषणाला बसणार आहोत. आम्हाला न्याय पाहिजे आहे साहेब. मी स्वतः सांगतो, मी ग्रामपंचायतीच्या सदस्य असताना जर असा ठराव गेला असेल तर मी काल प्रतिज्ञापत्र दाखल केलं आहे तहसीलदारांकडे की असा कोणताही ठराव गेला नाही म्हणून. त्याही ठरावाची चौकशी होऊन ते प्रकरण रद्दबाबत होऊन सदर गट नंबर 624 आणि 644 खुले व्हावेत ही ग्रामस्थांची मागणी आहे.
सरंजाम तालुका हिरेसरंजाम येथील जमिनीच्या निर्गतीबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांचा शासन निर्णय क्रमांक SPR 3869990 140 L4. Okay. तर त्या निर्णयानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यात राजकीय स्वरूपाच्या सरंजाम येथील श्री संभाजीराव हनुमंतराव भोसले हिरे गावात त्यांची जी जमीन होती, हे सरंजाम खालसा झाल्यानंतर जे शेतकरी कसत होते व यांची वहिवाट होती त्यांना ते मिळावे म्हणून शासनाने एक त्यांना एक नियमावली घालून दिली आहे. त्याच्यामध्ये त्यांना काय काय डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत त्याची एक लिस्ट दिली आहे. त्यामध्ये 2/1/11/2000 रोजी अशी व्यक्ती 12 वर्षे अव्याहतपणे कमीत जमीन कसत असल्याचा पुरावा त्यांना द्यायचा आहे. बरं, तर संबंधित वहिवाटदार शपथपत्र द्यायचं आहे. त्यानंतर लगतच्या वहिवाटदार शपथपत्र, त्यानंतर वरील व्यक्तींच्या शपथपत्राव्यतिरिक्त ग्रामपंचायतचा ठराव अनिवार्य केला पाहिजे आणि त्यानंतर उपविभागीय अधिकारी त्यांची स्थानिक चौकशी केली पाहिजे. तर जे आमच्या गावामध्ये 624 गट नंबर आहे आणि 644 आहे, त्यामध्ये ढोबळमाने 624चं 221 हेक्टर क्षेत्र आहे. यामध्ये ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांचा आरोप असा आहे की ज्या शासन निर्णयानुसार ज्याच्यामध्ये जी वहिवाट पाहिजे 2000 साली 12 वर्ष अव्याहतपणे कसली पाहिजे, तिथं वहिवाट कोणाची नव्हती. जुन्या काळामध्ये त्या जमिनीमध्ये वांगण शेती होती, ती 10 गुंठ्याच्या आसपास प्रत्येक असायची काही लोकांची, आणि त्यात बरीच जमीन ही धरण प्रकल्प फाटावळीचा झाला, त्यामुळे ती ती बुरी क्षेत्रात गेली आणि त्याचे काही लोकांना पैसे पण मिळाले. ग्रामपंचायत चुकीचे ठराव देत नसताना ग्रामपंचायतचे परस्पर बाहेर बोगस ठराव बनवले, आणि सरपंच असतील त्या या काळातल्या त्यांच्या बोगस सह्या मारल्या. त्यानंतर जे सदस्य त्या ग्रामपंचायत सभेला किंवा मासिक मीटला हजर नव्हते त्यांची नावं टाकून असे बोगस ठराव बनवले त्यांनी आणि ते प्रकरण त्या ठिकाणी गव्हर्नमेंटला सबमिट केलं. आणि अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी न करता तिथं त्यांच्या त्यांच्या परस्पर एकामेकाचे लगत शेतकरी म्हणून जबाब घेऊन हे प्रकरण मंजूर करून घेण्यात आलं आहे. त्यामध्ये जे याच्यामध्ये मेन्शन केलं आहे तर आम्ही ती माहिती घेतली, त्याचे जे आम्ही माहिती अधिकारी घेतली त्यांच्या 2 कॉप्या घेतल्या. मग ह्या जे नियम दिला आहे त्याचा नियमाचं उल्लंघन असताना सुद्धा अधिकाऱ्यांनी याला त्या प्रकरणाला मंजुरी दिलेली आहे. याच्यामध्ये एखाद्या प्रकरणाचे जे आवश्यक कागदपत्र लागतात ती नसताना सुद्धा तिने ते प्रकरण केलेलं आहे. आणि याच्यावर आम्ही जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे तक्रार केली आहे. राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री यांच्याकडे पण आम्ही तक्रार केली आहे, त्यानंतर प्रांताकडे तक्रार केली आहे. सध्या ते जिल्हाधिकाऱ्यांनी ऑर्डर केली आहे त्यांच्या चौकशीचे आणि प्रांत साहेबांची चौकशी चालू आहे. आमची ग्रामस्थांची एवढी मागणी आहे की जी काही चौकशी होणार ती ग्राउंड लेवलला येऊन करावी, कागदपत्री घोडे न नाचवता. ग्राउंड लेवल आहे, गावामध्ये जी 70-80 वर्षाची लोक आहेत त्यांना माहिती आहे की तिथं लोक कसं होती की नव्हती, त्या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन समोरासमोर कोण कसं तो कोण नव्हतं हे त्यांना प्रत्यक्ष त्यांना सांगतील काय करायचे. कसं आहे आता तक्रार केल्यानंतर जाऊन तिथं रातोरात जमीन नांगरणे किंवा तिथलं झाडं तोडणे ही काही वहिवाट होत नाही. 2000 साली 12 वर्षी अव्याहत कसलं पाहिजे, नांगरणे ही वहिवाट होत नाही. तर त्यांनी तसं ते प्रूव्ह करावं, त्याला आमच्या तक्रार आणि आमच्या ग्रामपंचायतचे बोगस ठराव बनवले आहेत यांच्यावर आम्ही फौजदारी करणार आहे. आणि शासनाने अशा जे शासनाचे लोक आहेत, ग्रामसेवक असतील आणि बाकीचे काही असतील यांच्यावर त्यांनी कडक कारवाई करावी आणि त्यांचं निलंबन करावं अशी ग्रामपंचायतच्या मार्फत आणि ग्रामस्थांच्या मार्फत आमची मागणी आहे. कारण असे ते बोगस प्रकरण आमचं नाव वापरून ग्रामपंचायत आणि त्यांनी अजून किती असे गैरप्रकार केले याची आम्हाला माहिती मिळावी, त्याची चौकशी व्हावी आणि संबंधितावर कठोर कारवाई व्हावी आणि ही प्रकरणं अशी चुकीची होऊ नयेत यासाठी त्यांनी काहीतरी व्यवस्था करावी अशी आमची ग्रामस्थांच्या ग्रामपंचायत वतीनं विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार. आम्ही ग्रामपंचायत सडेगुडवडे आणि ग्रामस्थ सडेगुडवडे यांच्या वतीने 624 आणि 644 या गटावर आमचा आक्षेप असून त्या गटामध्ये जी कागदपत्र किंवा ज्या गोष्टी नावावर ज्या जमिनी केलेल्या आहेत त्या अत्यंत बोगस पद्धतीने ग्रामपंचायतीचे ठराव आणि जे ग्रामपंचायत सूचक अनुमोदक असतील किंवा बाकीचे सरपंच वगैरे असतील त्यांची पूर्णपणे फसवणूक करून त्या ठिकाणी त्यांच्या सह्या मारून वरच्या अधिकाऱ्यांच्या लेवलला म्हणजे तलाठी, प्रांताधिकारी, तहसीलदार या सर्व लोकांनी या गोष्टींना एक प्रकारे बगल देऊन ते प्रकरण पूर्ण कसं होईल आणि पुढच्या व्यक्तींना ते प्रकरण कसं बनावट पद्धतीने त्यांना करून देण्यात येईल यांचा पाठपुरावा केलेला आहे आणि आम्ही ज्यावेळी मागणी करतो त्यावेळी आम्हाला तिथं कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स भेटत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणि हे प्रकरण जर थांबलं नाही आणि ही प्रकरणं जी झालेली आहेत त्या संबंधित व्यक्ती ह्या गावच्या आहेत, पण त्यांना परंतु स्थळ पाणीला आणि ग्रामपंचायतीला कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी आदेश किंवा एखादं पत्र आलेलं नाही की आम्ही स्थळ पाणीला येतो म्हणून. त्यामुळे सरळ सरळ त्यांच्याच मनमानी कारभारामुळे त्याच लगतच्या शेतकऱ्यांच्या घेतलेल्या जमिनी दाखवून एकमेकांना सहाय्य करून त्यांनी त्या जमिनी त्यांच्या घशामध्ये घालण्याचा प्रयत्न करून परप्रांतीयांना विकण्याचा घाट घातलेला आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांना आणि आपल्या ग्रामपंचायतीमार्फत आणि ग्रामस्थामार्फत आमच्या कडक सूचना आहे की यापुढे जर अशी प्रकरणं घडली किंवा घडलेली असतील तर ती ताबडतोब थांबवण्यात यावीत आणि 644 आणि 624 हे गट नंबर आम्हाला खालसा करण्यात यावेत, अन्यथा त्या प्रकरणावर आता तीव्र पद्धतीने आंदोलन करण्यात येईल आणि त्यावर थांबलं नाही तर आम्ही पुढील न्यायालयीन प्रक्रियेला सुद्धा जायला घाबरणार नाही. याची त्यांनी ही एक काम आम्ही त्यांना दिली एक इशारा आहे आणि जर त्यांनी त्याच्यापर्यंत थांबले गेले नसतील तर आम्हाला शेवटी आमरण उपोषणाला बसण्याची वेळ जरी आली तरी आम्ही मागे हटणार नाही, कारण हे प्रकरण अत्यंत डोंगरी भागातलं असल्यामुळे या ठिकाणी आमच्याकडे आमच्या गावाकडे दुर्लक्ष केलं जातं असा आमचा स्थानिक ग्रामस्थांचा पूर्णपणे त्या शासन प्रक्रियेवर आरोप आहे, तेवढंच मी नमूद करतो. या 624 गटामध्ये शासन निर्णय झाल्यानंतर त्याचे पोटभाग केले 1, 2, 3, 4 याचीही कल्पना आमच्या ग्रामपंचायतीला कोणालाही सांगितलेली नाही किंवा त्याचं आम्हाला लेटरही आलं नाही. पण ज्या बाहेरच्या व्यक्ती म्हणजे डायरेक्टच एखाद्या व्यक्ती, उदाहरणार्थ मी सांगतो या ठिकाणी करून, आणि सरपंचांच्या विशेष म्हणजे लोकनियुक्त सरपंचांच्या जी सही मारलेली आहे त्या फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्टचा आधार घेऊन आम्ही संबंधित त्या व्यक्तीवर सर्वांवर, मग शासनाचीही लोकं त्याच्यामध्ये असतील तर त्यांच्याही सुद्धावर आम्ही ग्रामसेवक असतील, तलाठी असतील किंवा कोणीही असतील त्या सर्वांच्यावर फौजदारी गुन्हे घातल्याशिवाय मागे हटणार नाही.